काश्मीरमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून दररोज जवान मारले जात आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने त्याबाबत योग्य पावले उचलण्याची गरज आहे. मात्र एकदम पाकिस्तानसोबत युद्ध करावे असे सांगणार नाही. या प्रश्नावर कारवाई करण्याची गरज आहे.अशी भूमिका माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी पुण्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत मांडली. तर देशाला पूर्णवेळ संरक्षण मंत्र्याची गरज आहे.अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली. आमदार दिलीप वळसे पाटील, माजी आमदार उल्हास पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे आदी उपस्थित होते. काश्मीरमध्ये सद्यस्थितीला भयानक परिस्थिती असून हे लक्षात घेता सरकारने तेथील नागरिकांशी संवाद साधण्याची गरज आहे. त्याच तेथील तरुणांसाठी रोजगार आणि शिक्षण कशा प्रकारे अधिक चांगल्या प्रकारे देता येईल याचा विचार करण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. राज्यातील चाळीस लाख थकबाकीदार शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचा राज्य सरकारचा निर्णय पूर्णतः समाधानकारक नाही. मात्र हे पहिले पाऊल असून काही शेतकरी मुक्त होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारशी समन्वयाची भूमिका राष्ट्रवादीची राहील अशी भूमिका शरद पवार यांनी मांडली. शेतकरी थकबाकीदार का बनतो याचे मूळ कारण शोधायला हवे. शेतमालाला किमान आधारभूत किंमत मिळाली पाहिजे. स्वामीनाथन कमिटीच्या शिफारशी लागू कराव्या असे भाजपने निवडणुकीपूर्वी घोषणापत्रात नमूद केले होते. पंतप्रधान मोदींनीही प्रचारादरम्यान असे आश्वासन दिले होते. मात्र त्या शिफारशी अद्याप अंमलात आलेल्या नाहीत.
जेटलींशी बोलून याची आम्ही चर्चा केली आणि हे काही झालं तर लवकर नोटा घेतल्या पाहिजेत या प्रकारचा आग्रह केला. त्यानंतर काही नोटा घेतल्या गेल्या, पण अजूनही जवळपास दोन हजार कोटीच्या रकमा या बँकांच्यात पडून आहेत. केंद्र सरकारच्या अर्थ खात्यानं या नोटा घ्याव्यात अशा प्रकारचा आदेश गेल्या आठवड्यात काढला, पण जरी तो आदेश काढला असला तरी आपल्याकडे एक specified bank note liability act दोन हजार सतरा असा एक कायदा आहे. त्या कायद्यानुसार नोटिफिकेशन काढल्याशिवाय रिझर्व्ह बँक या नोटा ॲक्सेप्ट करायला तयार नाही आणि त्यामुळं आज त्या नोटा तशाच आहेत आणि या बँकांचं व्याज वाढतं आहे. की राज्य सरकारला आमचा आग्रह आहे की शेतकरी थकबाकीदार का होतो ते मूळ कारण आता शोधून त्यातनं मार्ग काढला पाहिजे. आणि थकबाकीदार व्हायचा नसेल तर त्याला शेतीमालाची किंमत चांगली मिळाली पाहिजे, ज्याला एम एस पी म्हणतो, मिनिमम सपोर्ट प्राईस, आधारभूत किमान किंमत ही जर चांगली दिली, उत्पादन खर्च हा लक्षात घेऊन, आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये, घोषणापत्रामध्ये डॉक्टर स्वामीनाथन कमिटीची कर्जमाफीची शिफारस ही आम्ही मान्य करणार हे सांगितलं.
त्याबरोबर नाहीतर एका बाजूने आम्ही सातबाराचा उतारा कोरा करायचा म्हणतो आणि या किमतीच्या संकटात पुन्हा शेतकरी सापडला तर पुन्हा त्याचा सातबाराचा उतारा हा कर्जाने भरलेला सापडेल. या सगळ्या प्रश्नामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका राज्य सरकारला समन्वयानं सहकार्याची आहे. आम्ही जरी पूर्णपणानं त्यांच्या सगळ्या निर्णयात समाधानी नसलो तरी एक महत्त्वाचं पाऊल त्यांनी टाकलं आहे आणि त्याबद्दल आम्ही त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य करण्याची भूमिका स्वीकारलेली आहे. तर आता हे जे म्हणजे आता हे श्रीनगरमध्ये गावात आहे आणि तिथपर्यंत आता हे लोन वाटायला लागलं आहे, तर याच्या बाबतीत जी दहशतवाद्यांना आवर घालण्याच्यासाठी हा सीमेच्या पलीकडे काय असेल त्याचा वेगळ्या पद्धतीने, पण त्यांना सीमेच्या आतच न येऊन देण्याची उपाययोजना ही कठोरपणानं करण्याची गरज आहे. नाहीतर ही परिस्थिती आणखीन बिघडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं स्वच्छ चित्र आज आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. देशातल्या सगळ्या राजकीय हे सवन पुनर्बांधणीमध्ये लागलेलं आहे. असं आहे की एखाद्या निवडणुकीमध्ये सेटबॅक बसला पण राजकीय पक्ष संपत नसतात. काँग्रेस पक्षाला मला आठवतं आहे की एकोणीसशे सत्त्याहत्तर साली पराभव झाला, त्यावेळेला आम्हाला सगळे लोक सांगायचे की वीस वर्ष आता काँग्रेसची सत्ता येणार नाही. ऐंशी साली इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली परत सरकार आलं, नंतरच्या काळात नरसिंहरावांच्या नेतृत्वाखाली गेलं, अहो मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखाली सुद्धा दहा वर्ष गेलं. त्यामुळे एखाद्या निवडणुकीत.